आपलंही मनापासून अभिनंदन करते. आदरणीय बबनराव डिडोरेजी, आदरणीय सागर नागरेजी मंचावर उपस्थित आणि आमच्या सुनबाई अंशुआ, आपल्या सगळ्यांना नमस्कार करते. माझ्यासमोर उपस्थित सगळ्या रणरागिणी, दामिनी, सौदामिनी, आपल्या सगळ्यांचं मनापासून कौतुक करते. इथे जे भजनी मंडळ उपस्थित आहे तुमचंही कौतुक करते आणि जे गणेश भक्त इथे आलेले आहेत आपल्याला नमस्कार करते. अतिशय कौतुक वाटतं मला आमच्या डॉक्टर जितेंद्र देहाडेजींचं. अनेक वर्ष त्याची तपश्चर्या मी बघते आहे आणि खरंच गणरायाच्या चरणी माझी अशी मनापासून प्रार्थना आहे की जे त्याचं स्वप्न आहे ते लवकरात लवकर पूर्ण होवो. आपल्या सगळ्यांची साथ अखंड राहो आणि जे उजवं काम आपलं मंडळ करतं आहे ते वृद्धिंगत होवो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक कविता म्हणते हं. ती कविता अगदी यथेच्छ आहे. मी भारतीय आहे, मज सार्थ गर्व आहे, माझ्याच भारताचे मी एक शिल्प आहे. काळीच आई माझी मजला अतीव प्यारी, तिज शान रक्षिण्याला मम जीव हा करारी. हाती घेऊनी हात अवघे धरू सुपंथ, पाहुनी उज्ज्वल स्वप्न करूया भविष्यास श्रीमंत. असं भविष्याला श्रीमंत करण्याचं कार्य आपण सगळेजण करत आहात. आपल्या कार्यकर्तृत्वाला माझा मानाचा मुजरा. एवढं मात्र डॉक्टर जितेंद्रची थोरली बहीण म्हणून सांगेन की त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. धन्यवाद.